नमस्कार, Manvadhikar News twenty फोरमध्ये आपलं सहस्वागत. मी सहसंपादक अविनाश मुळीक. जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज सांगली जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी लिंगायत समाजाची रॅली, धर्मासाठी जनजागृती करण्यात आली. यावेळी प्लॅटिनियम जायंट व लोकमत कमिटी मेंबर, हिरकणी पुरस्कार विजेता अशा अनेक सामाजिक व राजकीय क्षेत्रामधील लोकांच्या विश्वासाच्या व मनामधल्या सुजाता पाटील मॅडम यांच्या व प्रभाग क्रमांक आठमधील माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार साहेब व सहकारी श्रीकांतभाऊ कोष्टी यांच्या सर्वांच्या माध्यमातून आज सांगलीमधील भव्य रॅलीमध्ये यांच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांसमवेत प्रभाग क्रमांक आठमधील नागरिक उपस्थित होते. सांगता लिंगायत समाजाचे प्रतिष्ठित व्यक्ती, सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते असे उपस्थित होते. सांगलीवरून मी अविनाश मुळीक, Manvadhikar news twenty four.